उद्धव ठाकरेंनी सांगितलं, सगळे वाद बाजूला ठेवून आता राज ठाकरेंनी निर्णय घ्यावा. मराठी लोकांच्या मनात दोन ठाकरे एकत्र यावेत यासाठी आम्ही सकारात्मक आहोत. चर्चेची दारं आम्ही बंद केली नाहीत, असं वक्तव्य शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी केलेलं आहे. मराठी लोकांच्या मनात दोन ठाकरे एकत्र यावेत यासाठी आम्ही सकारात्मक आहोत. चर्चेची दारं आम्ही कधीच बंद केलेली नसल्याचं वक्तव्य शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी केलं आहे. दोन्ही प्रमुख नेते भेटतील, चर्चा करतील आणि ठरवतील. दोन्ही सेनेमध्ये पक्ष नेतृत्व जो निर्णय घेतील त्यानुसार पुढे जाऊ, असंही अनिल परब म्हणाले आहेत. जशा निवडणुका जवळ येतील तसतसे दोन्ही नेते निर्णय घेतील. मी छोटा नेता आहे, दोघे नेते बसतील आणि ठरवतील, असंही म्हणाले आहेत. उद्धव ठाकरे यांनी सांगितलं आहे की सगळे वाद बाजूला ठेवून सोबत यायला तयार आहोत. राज ठाकरे यांनी ठरवायचं आहे आमच्यासोबत एकत्र यायचं की नाही, असं अनिल परब म्हणाले आहेत. महाराष्ट्र हितासाठी त्यांनी ठरवावं, आम्ही चर्चेसाठी सकारात्मक आहोत, असंही अनिल परब यावेळी म्हटले आहेत. आता राज ठाकरे नक्की यावरती काय निर्णय घेतात हे पाहणे येणाऱ्या काळात योग्य ठरेल. तर काहींचं असं सुद्धा मत आहे, उद्धव ठाकरेंनी जर शर्ती आणि अटी ठेवल्या नसत्या तर राज ठाकरे अजून पुढे आले असते, म्हणजेच युती झाली असती. तर या दोन्ही घटनांवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा.